नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाली बुनियादी विद्यामंदिर येथे योग दिन साजरा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने भनसाळी बुनियादी विद्यामंदिरच्या पटांगणात योग दिवस योग साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका लता गहेरवार व सुमित्रा राणेकर यांनी योगा अभ्यासाचे धडे देऊन योगाबद्दल मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे ज्येष्ठ शिक्षक संदीप मोरांडे यांनी विद्यार्थ्याकडून योगा करून घेतला. यावेळी प्रामुख्याने संस्थेच्या सचिव प्रेमाबेन ठाकूर, अविनाश सिंगर, रेखा मोतीलिंगे, जयंत वंजारी, मीना कोंगरे, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, रुपाली राऊत, अविनाश कोलते, सागर पिंपळे, प्रीतम टेकाळे, पंकज चारथळ, संगीता वाटुळकर व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.